मंडळी, थंबनेल बघून विषय तुमच्या ध्यानातच आला असेल. मी तुम्हाला ती पूर्ण घटनेची क्लिप सुद्धा दाखवतो. नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंधास्त बोल या युट्यूब चॅनल वरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आजचा विषय असा आहे की एका शेतकऱ्यानं एक बैलजोडी घेतली, ती पण आपली स्वतःची बैलजोडी. आणि त्या शेतकऱ्याचा विषय म्हणजे त्याची स्वतःची शर्यतीला पळवणारी त्यात एक नंदी होता. तर काय झालं मंडळी, त्या नंदीला सराव भरपूर भेटावा आणि मैदानात चांगला नंदी धावण्यासाठी त्यानं तो नंदी रानामध्ये कुळवाला झोपला. कुळवाला झोपल्यानंतर विषय कसा झाला, त्याच्या घरचा एक नंदी दुसरा होता, तो नंदी हा शर्यतीचा नंदी, ह्या दोन नंदीला त्यानं झोपलं आणि रानातलं काम करू लागला. रानातलं काम करू लागला तर बऱ्यापैकी काम होत आलेलं, पण असं झालं की त्याचं वावर रस्त्याच्या कडेला असल्यामुळं गाड्या येत्यात जात्यात असं होत होतं. आणि विषय होता 31 डिसेंबरचा. 31 डिसेंबर मुळे रस्त्याला तुम्हाला माहितीये भरपूर जण दारू पिऊन गाडी चालवतात. आणि झालं असं की खालच्या बाजूने रस्त्याच्या बाजूकडे जेव्हा बैलजोडी आली त्याच कालावधीत एक गाडी दारू पिऊन एवढी जबरदस्त त्या नंदींच्या उरावरती आली की ते डोळ्याचं पापणं लवस्तवर. घटना कधी घडली ही सुद्धा कळलं नाही. नशीब त्या शेतकऱ्याचा जीव वाचला, नाहीतर शेतकऱ्याचा पण त्या नंदींच्या बरोबरच अपघातात निधन झालं असतं आणि ह्याला वेळ लागला नसता. कारण गाडी एवढ्या स्पीडनं आली की डायरेक्ट त्या नंदींच्या उरावरच गाडी गेली, जी झोपलेल्या नंदी होती. बर, त्यातला एक नंदी एवढा जखमी आहे की त्याची गॅरंटी पण देऊ शकत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि एक नंदी तर जाग्यावरती समाप्त झाला. ही व्हिडिओ बघा, त्यानंतर आपण बोलूया. खिल्लार ही व्हिडिओ बघून खरंच डोळ्यातला अश्रू थांबलं नाही. या नंदींचं प्राण जाणं कधी थांबणार आहे. शेतामध्ये काम करत असताना अचानक हवेवरून जाणारी गाडी नंदींच्या अंगावर आली आणि जागीच त्या नंदीचा मृत्यू झाला. मंडळी, व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये खरंच सांगा. माणसाला असल्या गोष्टी बघितल्या तर खरंच एवढा मोठा झटका बसतो आणि दुःख होतं, पण नुसतं दुःख होऊन सुद्धा चालत नाही. त्या नंदींचा मालक सुद्धा आत्ता एवढा गंभीर जखमी आहे की त्यांची सुद्धा गॅरंटी देता येत नाही. मग त्या मालकानं एवढा जीव लावून हे नंदी सांभाळलं आणि एवढं सांभाळल्यानंतर सुद्धा शेतकरी म्हणून त्या नंदीला रानात नेलं. दुसरी गोष्ट, नंदीचा सराव होण्यासाठी त्या नंदीला सुद्धा जो शर्यतीत पळणार आहे त्या नंदीला सुद्धा ते कुळवाला झुपलं. मग ह्यात काय चुकी झाली? 31 डिसेंबर साजरा करणाऱ्यानं तर केला, पण ह्या मुक्या जनावराचा काय दोष होता? त्याचा एवढं दुर्दैवी निधन झालं. असं निधन होणं त्या मालकाच्या स्वप्नात सुद्धा किंवा त्यांच्या घरच्यांच्या बी स्वप्नात सुद्धा आलं नसेल. एवढा आपण त्या नंदीवर जीव लावलाय आणि शेवट असा. मंडळी, नुसती व्हिडिओ बघून आपण तिथं भावपूर्ण श्रद्धांजली अशा कमेंट करून काय गोष्टी होत नाहीत. काय गोष्टी सर्वजणांनी पाळल्यानंतरच होतात. आणि ज्यांनी ही घटना केली ते तुमच्या आमच्यासारखीच आहेत. हे तरी काय कुठनं आभाळातनं पडलेले नाहीत. सर्वजणांनी चांगल्या गोष्टी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्यामुळं कुणाला त्रास नाही झाला पाहिजे असं वागलं पाहिजे. त्यामुळं मला आता जास्त काय बोलता येत नाही ह्या गोष्टींच्या बद्दल. मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजची आपली व्हिडिओ कशी होती ती. चॅनेलवरती आपल्या नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.